करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आपण एखादे शब्द बोलत असतो ते शब्द कोणाच्या मनाला लागू नये. ज्याप्रमाणे आई वडिलांनी दिलेले संस्कार ते शेवटपर्यंत कसे टिकवायचे हे माहीत असणे आवश्यक आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. मदत करणाऱ्याला कधीच धोका देऊ नका आणि धोका देणाऱ्याला कधीच मदत करू नका. आपल्याला कोणी जर मदत करत असेल तर प्रत्यक्षपणे त्याच्या मदतीला आपल्याला जाणं भागच आहे. त्याला कधीच धोका देऊ नका, परंतु जीवनामध्ये धोका देणाऱ्याला कधीच मदत करू नका. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, मुलगा आई वडिलांपेक्षा जास्त कमवायला लागला की तो पैशापुढेही आपले आई वडील आहेत हे विसरलेला असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आई वडिलांनी दिलेली शिकवण, आई वडिलांचे संस्कार. आपण कधीही आई वडिलांपेक्षा मोठे होत नाही, आपण त्यांच्यासमोर लहानच असतो. समर्थ म्हणाले, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचं मार. म्हणून प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो तर आपण बघा, आपल्याला वडिलांची चप्पल होते म्हणून आपण वडिलांपेक्षा मोठे आहोत कधीच होणार नाही आहेत. कारण ज्याप्रमाणे मातृऋण आहेत, पितृऋण आहेत, कुळऋण, गोत्रऋण, आप्तेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण आपल्याला फेडायचे आहेत. आयुष्यात कितीही मोठे बना, पण माणुसकी सोडू नका हो. आपण काय करतो आयुष्यात, ज्याप्रमाणे बघा आपल्या समोर आपले शेजारी पाजारी असतील, आपले मित्र असतील, आपले नातेवाईक असतील, आयुष्यात आपण श्रीमंत असू दे किंवा गरीब असू दे, परंतु माणुसकी जपली पाहिजे. मदतीला मदत करणारे तोच खरा मित्र ना. परंतु मदत एक अशी गोष्ट आहे की केली तर लोक लगेच विसरतात आणि मदत नाही केली तर कायम लक्षात ठेवतात.
म्हणून प्रत्यक्षात देणं ईश्वराचे आहेत. आपण एखाद्याला मदत केली तर बघा, प्रत्यक्षपणे मदत केली ना तर लोक लगेच विसरतात. आपल्याला माहिती आहे आपण मदत केलेली आहे, परंतु जर आपण आपले नातेवाईक असू दे बघा, त्यांना जर मदत केली नाही ना तर ते शेवटपर्यंत कायम लक्षात ठेवतात. म्हणून मदत करणं खूप गरजेचं आहे. रात्री शांत झोप येणे सहज गोष्ट नाही आहे. त्यासाठी संपूर्ण दिवसभर प्रामाणिक असावं लागतं. आपलं मनच चंचल आहे, आपलं मन संपूर्णपणे रागीट आहे. क्रोध येतं, मदमत्सर, दंभ, संशय, चिंता या संपूर्ण विषय विकाराने रात्री झोप लागत नाही. मनामध्ये सारखे तेच तेच विचार येत असतात. शांत, समाधानी आणि आनंदी आपला देह केव्हा असेल? जर एकाग्र करून या मन, जर आपला देह ईश्वराच्या चरणी, परमेश्वराच्या चरणी जर असेल तरच ना. म्हणून भाग कसा दिलेला आहे, पायाला झालेली जखम सावध जपून चालायला शिकवते, बरोबर आहे की नाही? आणि मनाला झालेली जखम आयुष्य कसं जगायचं हे शिकवते. जखमेचा सुद्धा प्रकार आहेत ना. आपण रस्त्याने चाललेलो आहोत, आपल्या पायाच्या बघा बोटाला ठेच लागली तर पुढे परत जखम होऊ नये, परत पुढे एखादी ठेच लागू नये म्हणून त्यासाठी आपण बघा प्रत्यक्षपणे काय करत आहे, जपून चालत आहे. परंतु मनाला झालेली जखम हे आयुष्य कसं जगायचं हे शिकवत असते. लहानपणी वाटायचं परीक्षा फक्त शाळेतच असतात. आज समजलं आयुष्य जगताना खूप परीक्षा द्याव्या लागतात. आपण शाळेमध्येच पाहायचो, जेवढे आपण पेपर असायचे तेवढा आपण अभ्यास करायचो, परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आयुष्याची, जीवनाची परीक्षा द्यायची, त्यामध्ये सुद्धा बघा प्रत्यक्षपणे कशी उत्तरं, कशी संकटं, कशी प्रसंग येत असतात, त्यांनासुद्धा सामोरं जावं लागतं. म्हणून खरा प्रवास हा जीवनाचा आहे, आयुष्याचा आहे. वाईट दिवस अनुभवल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही.
आपल्याकडे चांगले दिवस केव्हा येतात? ज्यावेळी सर्व सुखसोयी उपलब्ध असतात तेव्हाच. परंतु एखादा दुःखदायक किंवा बघा एखादा असं ज्यावेळी आपल्याकडे काही नसलं की दिवस वाईट गेला म्हणून आपण समजतो. केव्हा चांगल्या दिवसाची आठवण होते? जेव्हा वाईट दिवसांचा अनुभव येतो तेव्हा चांगल्या दिवसांची प्रतीक्षा आपण करत असतो आणि चांगले दिवस आपल्यासाठी येतच असतात. म्हणून सुखाची किंमत केव्हा प्राप्त होईल? जेव्हा दुःख येतात ना, आणि दुःखांना जेव्हा आपण सामोरं जातो तेव्हा सुखाचा आनंद प्राप्त होत असतो. म्हणून लोखंडाने जरी सोन्याचे कितीही तुकडे केले तरी सोन्याची किंमत कमी होत नाही. लोखंड ते लोखंडच आणि सोनं ते सोनंच ना. घर कितीही मोठं याला महत्त्व नसून घरात किती सुखी आहेत हे महत्त्वाचं आहे. आता घर असावे घरासारिखे, नको त्या नुसत्या भिंती. जर प्रत्यक्ष पाहायला गेलो, घर लहान असो किंवा मोठं असू दे, बंगला असू दे किंवा प्रत्यक्षपणे लहान बघा कौलारू घर असू दे, पण त्या घरामध्ये राहणारी जी लोकं आहेत ती किती सुखी आहेत, समाधानी आहेत हे पाहिलं पाहिजे. आपण बघा प्रत्यक्षपणे पूर्वीच्या काळी कर्ता व्यक्ती जी सांगायची ते सर्वजण ऐकत होते, परंतु आता मोठ्या लोकांचं कोणीही ऐकत नाही आहे, बरोबर की नाही? प्रत्यक्षपणे आपण सुखी आहोत का? समर्थांनी श्लोक लिहूनच ठेवलेला आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. शोधलं पाहिजे, कारण आपण या पृथ्वीतलावर जन्म घेतलेला आहे. खरंच आपण सुखी आहोत का? आपल्यामधील विश्वास पर्वतालाही हलवू शकतो, परंतु आपल्या मनातील शंका आपल्यासमोर पर्वत उभा करत असते. ज्यावेळी सुख येतं ना, ज्यावेळी सर्व काही आपल्याला बघा सपोर्ट असतो, त्यावेळी आपल्याकडे एक प्रकारची बघा आत्मविश्वास, बरोबर की नाही? त्याचप्रमाणे विश्वास असला की पर्वतालाही आपण हलवू शकतो. परंतु जर आपल्या मनामध्ये थोडी तरी शंका असली, संशय येत असेल, चिंता व्यक्त होत असेल, तर आपल्यासमोर पर्वत उभा करू शकतो.
गोड बोलण्याचे सोंग करणारा माणूस कधीच कोणाचा हितचिंतक नसतो. आपल्यासमोर बघा, प्रत्यक्षपणे गोड बोलणारे लोक आहेतच. कुणाच्या अंतकरणाला लागेल धक्का. ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. प्रत्यक्ष या देहाचा भाग चाललेला आहे. आपलाच देह, हा देह समोरील व्यक्तीला गोड बोलत आहे, परंतु गोड बोलून काटा काढणारे सुद्धा लोक समोरचेच असतात. हे लक्षात ठेवलं पाहिजे. समोरचा व्यक्ती काय बोलत आहे ते विचारपूर्वक ऐकलं पाहिजे. बघा, ज्याप्रमाणे पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्ष पाहायला गेलो, आपल्या ज्यावेळी जन्म झाला त्यावेळी कोणी सांगायला नव्हतं. आपण लहान होतो ना, आपले सर्व लाड पुरवत असे, परंतु जसजसे आपण मोठे होत चाललो तसतसं आपल्याला कळायला लागलं. परंतु इमानदारी ही आपण सर्व सोडून दिलेली आहे. एक म्हणजे आपण जन्माला आलेलो आहे आणि ज्याबरोबर मीपणा आहे त्याचे स्वरूप आपल्याला कळतच नाही. मीपणा म्हणजे काय, तर अभिमान, गर्व, ताठा. जीवनाचं सारं व्यवहार ज्या मनाच्याद्वारे करतो ते मन आपल्या ताब्यात कधीच राहत नाही. क्षणोक्षणी प्रपंचात सुख नाही आहे अशी सर्वजण तक्रार करत असतात, पण तो प्रपंच सोडायला कोणी तयार नाही आहे. आपण सरळपणे म्हणत असतो, संसारामध्ये काय आता चवच राहिलेली नाही आहे, प्रपंचात आता सुखच राहिलेलं नाही आहे, जीवनाचा कंटाळा आलेला आहे. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, संसार प्रपंच सोडायला कोणीच तयार होत नाही आहे. कारण का? समर्थ म्हणाले, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. मला कोणाचीच गरज नाही आहे. हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या जर दोन गोष्टी पाळल्या तर जीवनात माणूस सुखी राहील. आपण काय विचार करतो, माझी सर्वांना गरज लागेल आणि मला लोक शोधत बसतील. परंतु माणुसकी म्हणून प्रत्यक्षपणे आपण मदत कोणाला करत, माणुसकीचं नातं प्रत्यक्ष आपण टिकवलं गेलं पाहिजे.
आई वडिलांचे जे संस्कार आहेत ते शेवटपर्यंत आपल्याला टिकवायचे आहेत. साधू संतांची जी शिकवण आहे ते शेवटपर्यंत आपल्याला जी शिकवण आहे ते प्राप्त करून घ्यायची. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आयुष्य खूप सुंदर आहे, आनंदी जगता आलं पाहिजे. आपला जिव्हाळा बघा, प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे आयुष्य आहे त्याप्रमाणे आयुष्य उत्तम रीतीने जगता आलं पाहिजे. स्वतःचीच व आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आपल्यामुळे कुणालाही कुठलाही त्रास होणार नाही याची जास्त काळजी घेतली पाहिजे. एकमेकांना मदत केली पाहिजे. आता आपल्यामुळे इतरांना त्रास होतो, असा त्रास होता कामा नये ना, कारण ज्याप्रमाणे इतरांना त्रास होत असेल तर शेवटी जगण्याला अर्थ काय? म्हणून जन्मता जायते अज्ञाना, संस्कारे ज्ञान उच्यते. जय जय रघुवीर समर्थ.